नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला विशेष टिप्ससहित अशी उसळ बनवून दाखवणार आहे. हे बघा किती छान उसळ आलेली आहे. तुम्ही जर या पद्धतीने उसळ बनवली तर तुमची उसळ केव्हाच बिघडणार नाही. अशी स्पेशल व खमंग उसळ मी तुम्हाला बनवून दाखवते.
नवनवीन व चटकदार पदार्थ पाहण्यासाठी आमच्या स्मार्ट रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
उपवासाची साबुदाण्याची उसळ करण्यासाठी मी साबुदाणा कशा पद्धतीने भिजू घालायचा ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे साबुदाणा आणि तो साबुदाणा मी 2 पाण्याने धुवून घेणार आहे. याच्यामध्ये काही कचरा वगैरे असते ते निघून जाते आणि हे पूर्ण पाणी आपण धरून घेऊ, याच्यातलं काढून घेते. साबुदाण्याची उसळ करण्यासाठी साबुदाणा जसं भिजू घालतो आपण नेहमीप्रमाणे की पाणी टाकलं की आपला साबुदाणा भिजत, पण माझी साबुदाणा भिजू घालण्याची एक विशेष पद्धत आहे आणि ही विशेष पद्धत म्हणजे मी जेव्हा साबुदाणा भिजत घालते तेव्हा 2 चमचे याच्यामध्ये दही टाकते. दही टाकल्यानं काय होते की आपला साबुदाणा छान फुलतो आणि आपल्या उसळला एक वेगळी टेस्ट येते. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊ. जेव्हा आपण साबुदाण्याची खीर करतो तेव्हा याच्यामध्ये साबुदाणा भिजत घालतो ना आपण, तेव्हा त्यामध्ये दही नाही टाकायचं, त्यामध्ये तसं नुसतं पाण्यानंच भिजत घालायचं. पण ज्यावेळेस आपण उसळ बनवतो तेव्हा याच्यामध्ये दही टाकायचं. आणि आता हे तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 तास मी असं झाकण ठेवून भिजू ठेवून देते. आता मी झाकण ठेवते आणि 1 तास असंच राहू देते. आता आपण शेंगदाणे साबुदाण्याची उपासाची उसळ करू. कढाई गरम झालेली आहे, आता आपण तेल टाकू याच्यामध्ये. तुम्हाला मी जेव्हा साबुदाणा भिजत टाकला होता तेव्हा सांगितलं होतं की माझी खास टीप म्हणजे तुम्ही जेव्हा साबुदाणा भिजत घालायला ठेवते ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकते. आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान झालेला आहे, एक एक असा मोकळा झालेला आहे आणि याची उसळ छान येते. जर साबुदाणा भिजवण्यात गडबड झाली तर आपली उसळ बिघडते. तर जिरं आणि आपण बटाटा टाकून घेऊ. बटाटा छान लाल होऊ देऊ. आपला बटाटा पण छान लाल होत आला, थोडंसं लालसर झाला की आपली उसळ छान क्रिस्पी लागते आणि हे बटाट्या दाताखाली आला की छान चव लागते त्याची. आता मी हिरवी मिरची टाकते आणि कढीपत्ता.
हे बघा, हिरवी मिरची किती छान झालेली आहे, कढीपत्ता पण झालेला आहे. आता आपण टाकू सेंधी मीठ, कारण की उपासाला साधं मीठ बऱ्याच जणी खात नाही, तर याच्यामध्ये आपण सेंधव मीठ टाकू. आणि आता याच्यामध्ये साबुदाणा. बघा किती मोकळा मोकळा आपला साबुदाणा फुललेला आहे. शेंगदाण्याचं कूट, साबुदाणा असला त्याच्या अर्ध्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे आणि जाडसर मिक्सरमधून काढून घ्यायचे किंवा खलबत्त्यात कुटले तरी चालेल. मस्त कलर आलेला आहे, छान होत आहे आपली उसळ उपासाची. 2 सेकंद आपण झाकण ठेवू. आता 1-2 सेकंद झाले तर याच्यामध्ये थोडीशी साखर घालू. साखरमुळे चव वाढते, कारण आपण साबुदाण्यात दही टाकलेलं आहे, त्यामुळे साखर घातली की आपली टेस्ट छान येते उसळची. हे तुम्ही बघू शकता आपली उसळ तयार.